नमस्कार, मी धनराज विठोबाजी आष्टनकर, मुक्काम गुमगाव, माझं पद माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर. या ठिकाणी आज दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस आपण या ठिकाणी जमलो आहे. ते स्थळ आहे संत जागेश्वर महाराज संस्थान. राजकीय क्षेत्रात काम करत असताना मला थोडा पहिलेपासूनचा छंद आहे तर श्रीमद भागवताशी कुठेतरी आपण निगडीत जोडलेलो माणूस आहोत आणि म्हणून साठ वर्ष झाली या ठिकाणी भागवत होत आहे. त्या भागवतात मात्र साठही वर्ष आपण उपस्थित दिली, हे आपले विशेष नेत्यापासून बरचसं काही आपल्याला शिकण्यासाठी मिळालं. रोड, लाईट, पाणी, अन्न, वस्त्र, निवारा हा शासनाचं मूळ धोरण आणि आध्यात्मिक आध्यात्मिक विषयात आपण लक्ष जर दिलं तर काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि माया हे सहा धोरणं अतिशय महत्वाचे आहे. आणि त्या अनुषंगानं माझ्या लक्षात आलं तर माजी जिल्हा परिषद म्हणजे माझ्या आधीचा ज्यांचा प्रवास झाला ते या गावचे सुपुत्र माननीय डॉक्टर आत्माशंकरजी गुप्ता यांना, यांचे पूर्ण गावाचे तसे गुरु आहेत ते जागेश्वर महाराज, परंतु त्यांचा पूर्ण कार्यकाळ हा डॉक्टर आत्माशंकरजी गुप्ता यांच्याकडे गेला. पण कुठंतरी आपल्या अंगात गुण असल्यावर आपण का केलं पाहिजे, तर त्या रोड, लाईट, पाणी, अन्न, वस्त्र, निवाऱ्याच्या पलीकडे जाऊन का करावं, तर मला असं वाटलं कुठंतरी मंदिराचं आपण ज्या महाराजांना गुरु मानतो त्या मंदिरात कुठंतरी आपण एक राजकीय क्षेत्रातून निधी आणून कुठंतरी काम केलं पाहिजे असं मला वाटलं. आणि म्हणून आपण हे मंदिर तीर्थक्षेत्रात टाकलं. या मंदिराला तीर्थक्षेत्र क दर्जा प्राप्त झाला. आणि जेव्हा आपण पाठपुरावा करत असताना पंधरा लक्ष रुपये या गावासाठी, या देवळाच्या सोयीसाठी आपल्याला मिळाले. त्यावेळेस मी काकाजीकडे गेलो, तर हयात काकाजी होते त्यावेळेस डॉक्टर आत्माशंकरजी गुप्ता. मी त्यांना विचारलं, काकाजी तुमचा आमचा पक्ष वेगळा आहे, पण जात पात धर्मपंथ आणि पक्ष अक्ष सोडून हे काम करण्याची आपली मानसिकता, खरोखर मी इथे काम करू का? त्यांनी सांगितलं, एवढं चांगलं जर काम करत आहे धनराज तर मी स्वतः हजर राहीन भूमिपूजनाला. आणि या ठिकाणी आपण भूमिपूजन केलं होतं. या ठिकाणी अनेक त्यावेळेचे सरपंच माननीय सुरेश भाऊ, त्यानंतर सरपंच लाभले ते भावनेताई, त्या दोन्ही सरपंचांनी मला डॉक्युमेंट, ज्या ज्या डॉक्युमेंटची गरज पडली ते ते डॉक्युमेंट्स पक्षाचा विचार न करता, त्यांचा पक्ष कोणताही असो, माझा पक्ष कोणताही असो, कोणत्याही पक्षाचा विचार न करता मला डॉक्युमेंट्स पुरवले. आणि खरोखर मी त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. सर्व गावकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन हे बांधकाम करण्यात हातभार लावला, म्हणजे हातभार म्हणजे मदत केली, माझा विरोध नाही केला. मी पक्ष कोणताही असो पण माझा विरोध नाही केला आणि हे बांधकाम करण्याची सुवर्ण संधी मला उपलब्ध झाली. मी असे अनेक मंदिरं, म्हणजे मला वाटतं कमीत कमी माझ्या जर क्षेत्रातला विषय घ्याल तर कमीत कमी दहा मंदिरं मी असे दुरुस्त केले आहे. आणि मग स्वाभिमानानं, अभिमानानं बोलत नाही, पण स्वाभिमानानं जे काम केलं ते स्वाभिमानानं आपण करावं असं मला वाटते. कारण त्या राजकीय प्रवासात आपण जे लिहिणार आहे ते विरोधी लोक काही टीकाही करणार आहे, ह्या का सांगते बा. आणि मग हा आखो देखे हाल, म्हणजे त्या भागातल्या लोकांनी त्या भागातल्या लोकांचा सहभाग आणि त्या भागातल्या लोकांची विचारधारा ऐकूनच आपण हे व्हिडिओ करण्याचं माध्यम आणि डिजिटल प्रवास करण्यासाठी एक सुख सोयीचं काम करावं या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. हे सर्व लोक, या सर्व लोकांची मनं जाणून घ्यावं आपण आणि आपल्या व्हिडिओ त्याची मनं यावी यासाठी हा उपक्रम या ठिकाणी हाती धरला.
नमस्कार, मी सुरेश शेषराव उमाळे, माजी सरपंच, ग्रामपंचायत गुमगाव. माझी राजकीय कारकीर्द एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार अठरापर्यंत चालली. स पहिल्यांदा मी पाच वर्ष सरपंच सदस्य राहिलो, त्यानंतर सरपंच राहिलो, त्यानंतर सदस्य राहिलो दोनदा आणि त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दरम्यान मी सरपंच म्हणून पुन्हा ग्रामपंचायतचा सरपंचाचा कारभार सांभाळला. त्या कार कारकिर्दीत आमचा गावाचा विकास करण्यासाठी आम्ही राजकीय कोणता उद्देश न ठेवून धनराज भाऊ ग्रा जिल्हा परिषद सदस्य होते, माझी ग्रामपंचायत कमिटी होती, यांना सगळं विश्वासात घेऊन आम्ही जे काही विकासाचे कामं करायचे त्यामध्ये जागेश्वर महाराजांचं मुख्यतः मंदिर जीर्णोद्धार करायचा या उद्देशाने आम्ही धनराज भाऊंनी जे आम्हाला कागदपत्र वरच्या लेवलला जे पाहिजे असे होते ते आम्ही ग्रामपंचायतीने पुरवले आणि आम्हाला त्यांनी त्यावेळेस पंधरा लाख रुपये मंजूर करून जागेश्वर महाराजचं मंदिर आणि परिसर जीर्णोद्धार करून आम्हाला गावाला गावाची शोभा वाढवली. मी त्यांचा आभार मानतो आणि समोरच्या वाटचालीस सुद्धा त्यांचा आम्ही सहभागी राहू अशी मी त्यांना शाश्वती देतो. मी माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी सुखदेव बावणे, सुखदेव महादेवराव बावणे. माझी पत्नी दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हा परिषद ग्रामपंचायतची सरपंच होती. त्याच्या आधी सदस्य होती पाच वर्षाआधी. त्याच्यानंतर दोन वेळा मी सदस्य राहिलो ग्रामपंचायतचा आणि धनराज भाऊच्या हातात जिल्हा परिषद पंचायत समिती असल्यामुळे त्यांनी खूप मोठा सह वाटा दिला गुमगावच्या क क्षेत्रासाठी, तीर्थ क क्षेत्रासाठी. त्यांना वेळोवेळी कागदपत्र पुरवले आणि त्यांनी खूप मदत केली, त्याच्यामुळे हा विकास झाला. बस एवढं बोलून मी आपले दोन शब्द संपवतो.
नमस्कार. माननीय धनराज जी आष्टनकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा माझा परिचय माझ्या वडिलांच्यामुळे. माझे वडील डॉक्टर आत्माशंकरजी गुप्ता अ, यांच्यामुळे झालेला. जरी मी मुंबईला राहत होतो, माझी नोकरी मुंबईला होती, तरी जेव्हा जेव्हा गावी आलो आणि दोन हजार अकराच्या नंतरपासून मी जेव्हा जेव्हा बघितलं ते गावाची प्रगती जी ज्या प्रकारे होत होती, विविध कामं करत होते धनराज काकाजी, प्रशंसनीय कार्य केलेले आहेत त्यांनी. आणि त्यापैकी एक जे प्रत्यक्ष मी डोळ्यांना पाहिलेलं आहे ते संत जागेश्वर महाराज अं, महाराजांची जी समाधी आहे त्या समोरचं सभामंडप जे आहे मंदिराच्या आणि समाधीच्या मधलं ते आणि भोवतालचा परिसर, त्याची देखील त्यांनी अं, उद्धार करण्याच्या जीर्णोद्धाराच्या हिशोबाने जो निधी दिल- अं, आणून दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे अं, आभारी आहोत. आणि असे बरेच जे कामं गावाच्या प्रगतीचे ते त्यांनी केलेले आहेत त्याबद्दल गावकरी आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि स- अं, मागच्या काही महिन्यापूर्वी अं, एक मोठा ऍक्सिडेंट झाला होता आमच्या इथे समृद्धी महामार्गामध्ये. आमच्या गावचा एक तरुण मुलगा तिथे अं, निधन पावला ऍक्सिडेंटमुळे. त्यावेळेस अं, धनराज काकाजींनी पुढाकार घेऊन त्या समृद्धी महामार्गावर अं, गतिरोधक अं, हे लावण्यात यावे अं, असं एक आंदोलन केलं होतं आणि अं, त्यामुळे अं, गतिरोधक लावण्यात आले आणि त्याचा त्याचा पाठपुरावा लगेच अं, लागोपाठ करत होते धनराज काकाजी आणि त्यामुळे ते सर्व लावण्यात आले. त्याबद्दल देखील आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नमस्कार, मी जागेश्वर महाराजांचे युवा, जे माजी जिल्हा परिषद सदस्य धनराजजी आष्टनकरनी जे पंधरा लाख रुपये दिले, माहिती खरी आहे.
नमस्कार, मी स्वप्नील नामदेवराव रागीटे. आजच्या या आपल्या उपक्रमात मान्य श्री धनराजजी आष्टनकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर यांनी आपल्या या क्षेत्रात विविध विकास कामांचा एक जो तडाखा लावला होता आणि खूप असे विकास काम आपल्या या क्षेत्रात केलेले आहे. तसेच या ठिकाणी <clears throat> क तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत पहिला टप्पा पंधरा लक्ष रुपये श्री संत जागेश्वर महाराज संस्थान यांच्या जीर्णोद्धार, देखभाल, दुरुस्ती आणि इतर काम सौंदर्यीकरण याकरिता खर्च करण्यात आला. तसेच दुसरा टप्पा नदीघाट बांधकाम मौजा वेणा नदी तीरी श्री संत जागेश्वर महाराज सभागृह सभागृह परिसरात असलेले नदीघाट बांधकाम रुपये दहा लक्ष हे करून या ठिकाणी नदीचे पूजन, गणपती विसर्जन, नवरात्रोत्सव याकरिता एक असा उत्तम प्रकारच्या नदीघाट इथे बांधून देण्यात आलेला आहे. राजकारणामध्ये एकमेकांच्या बळी घेतला जातो, पण त्यांनी कधीही कोणाच्याही बळी न घेता सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांना एक साथ एकसंध करून त्यांनी हा विकास घडवलेला आहे. त्यांच्या या कार्यास आमच्या मानाच्या मुजरा आणि त्यांच्या पुढील भविष्यकालीन वाटचालीस त्यांना अनंत शुभेच्छा.
मी गुमगाव वार्ड क्रमांक एक मधील ह्या ठिकाणी उभं राहण्याचं कारण एक आहे तर तत्कालीन आमदार माननीय विजयभाऊ घोडमारे होते. मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या जवळचा माणूस म्हणून हे काम प्रस्तावित करण्यात आले होते आणि म्हणून या ठिकाणी ही व्यायामशाळा, लगेच व्यायामशाळेत साहित्य आणि बाजूलाच असला असणार एक वटवृक्ष म्हणजे ज्याला वडाचं झाड आपण म्हणतो त्याचा ओटा, आणि एवढंच नव्हे तर वृक्ष म्हणजे आपण आपल्या घरून स्वतः आणून दिलेला वड हा आज एवढा वटवृक्ष झाला. हे दोन्ही कामं या ठिकाणी वार्ड नंबर एक मध्ये आपण लोकांच्या सम मागणीनुसार आणि लोकांच्या समक्ष या ठिकाणी निदर्शना आणून देत आहोत. मित्र, या ठिकाणी आपण पाण्याची पाईपलाईन सुद्धा जी आपल्या विरून आणली ते आज पाईपलाईन फुटली, कारण ते नाईन पी एच योजनेअंतर्गत होती, तात्पुरती होती आणि त्याच्यानंतर जे नळ योजना केली ही दुसऱ्या योजनेतून करून करण्यात आली आणि म्हणून तिचा उल्लेख न करता मी या व्यायामशाळेचा उल्लेख, या वडाच्या झाडाचा उल्लेख या ठिकाणी प्रामुख्याने करत आहोत. कदाचित कोणाचा अपवाद असला ते सांगू शकेन का धनराज भाऊ तुम्ही खोटे बोलता.
मी विष्णू बोरकर, काकाजींना मुक्काम गुमगाव, तहसील हिंगणा, जिल्हा नागपूर.
मुक्काम
काकाजींनी सांगितलेली ही माहिती खरी आहे.
राजू,
याचे काम सुचवले होते, त्यांनी ते मंजूर करून बांधकाम करून दिले.
काकाजींनी सांगितलेली माहिती.
हो, खरी आहे.
मी त्यांना
मी सागर कुबडे. धनराज आष्टनकरजी काकाजीने सांगितलेलं पूर्ण व्यायामशाळेचे आणि वडाचे काम त्यांच्या हस्ते झालं आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
मी प्रशांत वाडी भस्मे. काकाजीनं जे संपूर्ण काम केलेले आहे ते चांगले केलेले आहे आणि असंच करत राहावे हे माझ आणि मी त्यांच्या सोबत असून सनेन त्यांनी काम साजरं करू राहिले, हेच आम्हाला अभिमान आहे.
आम्ही त्यांच्या
हर्ष रक्षक, अं, गुमगाव येथील अं, रहिवासी आहो वार्ड नंबर एक मध्ये आणि काकाजींनी जे माहिती सांगितली ते खरी आहे आणि मी याला सहमत आहो. बोला ना.
ठिकाणी वार्ड नंबर दोन मध्ये मी सातत्याने इथं याचा आणि मला नरेंद्र सोनुले नावाचा व्यक्ती जो आहे त्यांनी नेहमी आग्रह करायचा का बाबाजी आम्ही सगळे या भागातले लोक या मातेचे पुजारी आहोत आणि या दुर्गा मातेचे पुजारी असून या ठिकाणी या दुर्गा मातेचं मंदिर काही व्यवस्थित दिसत नाही, सभागृह व्यवस्थित दिसत नाही, काम करावं लागते. दरवर्षी इथे आम्ही मोठमोठे भंडारे करतो, पण आमची अवस्था कुठं कुठंतरी म्हणजे आम तिथे गती होते, पाऊस आला पाणी आला गती होते, म्हणून थोडंसं या मंदिराचं थोडंसं सौंदर्यीकरण थोडं वाढवून द्या अशी विनंती केल्यावर आपण सांगितलं का कमी अधिक काही असो पण मी केल्याशिवाय राहणार, आणि आपण ते काम पूर्णत्वास केलं, पूर्ण केलं.
काही असेल ना, मी मी शंभर टक्के मला माहित आहे का विकास आणि शिक्षण हे शेवटपर्यंत संपत नाही. शिक्षण किती म्हातारा माणूस होईल तरी डिग्री कायम आहे आणि विकास हा किती झालं तरी मात्र शिल्लक आहे. कारण रोड बांधला तर नाली पाहिजे, नाली बांधला तर खंबा पाहिजे, खंबा गाडता गाडता पडला तर मग नाली उपसून जाते, पुन्हा करावं लागते. हे सगळे अनेक विषय डोक्यात आहे आणि मग आपण या ठिकाणी करून दिलं. मला इथं आल्यावर एका मुलीनं सांगितलं का बाबाजी पुन्हा शिल्लक काही काम आहे, पण मी म्हणलं अजून सुचवलं नाही बा, जर सुचवलं तर पुन्हा मात्र काम करू देण्यासाठी मी तत्पर राहीन. आणि म्हणून या ठिकाणी लोकांचा जो कदाचित माझ्या विरोधी लोकांचा माझ्यावर जर आक्षेप असेल त्या कामं केले नाही तर या ठिकाणी म्हणून आपण माझा राजकीय प्रवास नावाचं एक पुस्तक जे प्रकाशित केलं त्या लिहिण्यात कोणी आक्षेप करू नये म्हणून खूप चित्रीकरण करून आणि त्याच भागातल्या लोकांना विचारून आपण त्या कामाचा पाठपुरावा किंवा त्या कामाचं समर्थन असणाऱ्या लोकांची एक प्रकारची ग्वाही घेत आहोत. कारण स्थानिक लोकांना पुरावे देणं म्हणजे खूप खरा विषय आहे. आणि मग या ठिकाणी आपण आलो आहे. आपण या ठिकाणचे प्रतिनिधी किंवा लोक पुजारी माननीय नरेंद्र भाऊ सोनवणे यांना सुद्धा विचारा का हे काम आपण सुचवलं होतं आणि धनराज भाऊन केलं किंवा नाही.
मी नरेंद्र सोनुले. धनराज बाबाजींनी हे काम करून दिलं आम्हाला. त्यांच्याकडे आम्ही दोन चार पाच वर्ष असे मागणी केली. त्यानंतर त्यांच्याकडे काही पैसे आले, त्यांनी आम्हाला त्या फंडातून कार्य काम करून दिलं मंदिराचे सौंदर्यीकरण. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नमस्कार, मी धनराज विठोबाजी आष्टनकर, मुक्काम गुमगाव, माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण वार्ड क्रमांक दोन आहे हा, हो गुमगाव माळी मोहल्ला वार्ड क्रमांक दोन. हा या ठिकाणी याचं मुख्य कारण असं आहे का आपण आपल्या राजकीय प्रवासात म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्षाचा कार्यकाळ झाला आपला राजकीय प्रवासात जे जे कामं केले ते त्या कामाचं राजकीय प्रवास नावाचं एक पुस्तक आपण तयार करत आहोत आणि त्याच्यात हे सर्व कामं आपण त्याच्यात समाविष्ट करत आहोत. परंतु काही विरोधी लोक त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याच्या मानसिकतेत राहतात आणि म्हणून दूध का दूध न पाणी का पाणी व्हावं या दृष्टिकोनातून प्रत्येक पॉइंटवर आपण जाऊन त्याचा फोटो काढून आणि त्या भागातल्या लोकांची मन जाणून म्हणजे एक प्रकारचे त्यांचे पुरावे म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी आलो आहे. इथे मी माननीय आमदार समीरजी मेघे साहेबांना अनेक वेळा विनंती केली केली आणि <coughs> या भागातले सन्मान्य रहिवासी चंद्रकांतजी सावरकर यांच्या विशेष मागणीवरून आणि या लेआउट धारकांना येण्या जाण्याचं सोयीस्कर व्हावं म्हणून या ठिकाणी या ठिकाणी या, या ठिकाणापासून तर एकदम मुख्य रस्त्यापर्यंत हा एल स्वरूपाचा रोड आपण तयार केला आहे आणि मग त्याची खरी माहिती लोकांना आहे.
त्या लोकांपासून खरी माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आपण इथे जमलेलो आहोत. आपण माननीय आमदाराचा फंड या ठिकाणी वापरलेला आहे. विरोधी लोकांनी याची कंप्लेंट सुद्धा केली होती. तीन वेळा याची चौकशी सुद्धा झाली आहे. आणि म्हणून मी या भागातल्या सर्व लोकांना हेच विनंती करायसाठी आलो आहे का हा रोड बांधला आहे की नाही आहे हे सत्य सांगावं.
वार्ड क्रमांक दोन मधील
त्या नरकच्या दुकानापासून या इकडे
उपस्थित रोड हा माजी जिल्हा परिषद सदस्य श्री धनराजजी आष्टनकर यांच्या अथक प्रयत्नाने हा रोडचं बांधकाम पूर्ण करण्यात आला आलेला आहे.
अथक प्रयत्न त्याच्यामुळे आम्हाला.
हा रोड वार्ड नंबर दोन, दयानगर, धनराजजी काकाजी आष्टनकर याच्या हस्तानं ह्या बांध रोड बांधलेला आहे, दयानगरपासून तर हिंगणा रोडपर्यंत. तर.